शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. Sanman Maharashtra नावाने घडामोडी लिहितो.
नमस्कार मित्रांनो, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, मी एक पहिले आपल्याला एक व्हिडिओ दाखवतो, तो व्हिडिओ बघून घ्या, मग आपण विषयाला सुरुवात करू. जो व्हिडिओ मी दाखवणार आहे तो तुम्ही बातम्यांमधनं, नॅशनल चॅनलवरनं, सोशल मीडियावरनं, त्याच्यावर बरेच लोक काही बोललेत, ते आपण सगळं बघितलंच असाल. चला, तो पहिले व्हिडिओ पाहून घ्या.
काय नाही कोणी बसून राहा. कोण कोणाला लावतोय ते राकेश बोलो त्याला. कुठे? ते मला काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? काय काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. एक फोन एकेकाचे घेतात, भले मोठा एक एक सबका फोन दे. सगळ्यांचे फोन घे. फोन दे तुझा. फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे फिरतोय का रे? तुमचा डाळवा मस्ती झालोय. काय तुम्ही इथे दाखव मला. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ह्याच्याने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे? काय
पैसे शेवट काम करणार.
काय हे? काय? शेवट काय? हे तू आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटपर्यंत ठेवणार नाही? मग तुमची आणि हे चालू मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे. काय करायचं तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडा लावून बसायचे.
पाहिलात मित्रांनो तो व्हिडिओ? मित्रांनो, niteshrane यांनी जो काही आत्ता पालकमंत्री कोण आहे तुम्हाला माहीत नाही का, मग पोलिसांना कॉलवर झापणं वगैरे जे प्रकार केले, हे धूमकेतूसारखे अचानक कधी काळी वर्षातनं एखाद दिवशी करण्यात काय अर्थ आहे? खरं तर पालकमंत्र्यांनी जिल्ह्यामध्ये दर महिन्याला अशा दोन तरी धाडी टाकल्या पाहिजेत. बरं, या नुसत्याच धाडी टाकायच्या नाहीत किंवा पोलिसांना फोनवर झापायचं नाही, तर संबंधित अड्डा ज्या पोलीस स्टेशनच्या अंडर आहे त्या पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ निरीक्षकाला जागेवर सस्पेंड करायला पाहिजे. कारण सागर बंगल्यावर त्यांच्या म्हणण्यानुसार सर्वांचा बाप बसत असतो. मग असे असताना नितेश राणे यांनी जागेवर संबंधित अधिकाऱ्याला सस्पेंड करायला हवं होतं, कारण गृहमंत्री काहीच बोलले नसते. नितेश राणेंच्या हिशोबाप्रमाणे काहीच बोलले नसते, नितेश राणेंना सपोर्ट केला असता. मग असं का झालं नाही? नितेश राणे असं स्वतः का करत नाही? का त्यांना माहीतच नाही का की आपल्या जिल्ह्यामध्ये असे गैरकानूनी प्रकार चालतात? ते आत्ताच कळले का? आणि आत्ताच कळले त्यांचं म्हणणं असेल तर कसं शक्य आहे? विचार करा ना तुम्हीच. जवळचे एवढे कार्यकर्ते, स्थानिक लेवलचे नेते, मागे पुढे करणारे पदाधिकारी, याच्यातले कोणीही का सांगत नाहीत की इथं इथं असा दारू धंदा चाललाय, असा असा जुगारचा अड्डा चाललाय किंवा असा असा गैरकानूनी धंदा चाललाय? विचार करण्यासारखा आहे ना. आणि जर सांगत असतील तर मग राणे अचानक सगळीकडे धाडी टाकून त्या त्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना सस्पेंड का करत नाहीयेत? पाणी कुठं मुरतंय का? कोणी यांना अडवलंय हे असं करायला? मग कधीतरी प्रसिद्धीचं झोतात येण्यासाठी आज काही विषयच नाहीये बोलायला किंवा मीडियासमोर जायला, तर मग मीडियाला घेऊन अशा कारवाया वगैरे करण्याचे दिखावे करतायत का? हो, मी तर म्हणेन हे दिखावेच आहेत. कारण पालकमंत्री झाल्यापासून आत्तापर्यंत नितेश राणेने अशा पद्धतीत महिन्यातनं दोनदा तरी धाडी मारायला हव्या होत्या आणि तसे व्हिडिओ त्यांचे यायला हवे होते आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे होत्या. पण असं काहीच घडलेलं नाही. मग हे प्रत्येक वेळेला असं अचानक जायचं, कधीतरी जायचं, मनाला येईल तेव्हा जायचं, याच्याने काही फरक पडतो का? जर त्या संबंधित पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्याला जागेवर सस्पेंड केलं, वरिष्ठ ए सी पी डी सी पी सारख्यांना पण सस्पेंड केलं, लक्ष देत नाहीत म्हटल्यावर त्या जागी दुसरा येणारा रिश्वत घेऊन हे चालू ठेवायला पण मनाई करेल.
कारण असं केलं नाही तर त्यांच्या पोटावर पाय येईल, इतक्या वर्षाची नोकरी निघून जाईल. या भीतीने त्यांचा पूर्ण जिल्हा गैरकानून गैरकानूनी कामापासनं वंचित राहील. गैरकानूनी काम तिथं होणारच नाही. तसं तर सगळ्याच आमदारांनी करायला पाहिजे, पण आपण नितेश राणेंनी जो व्हिडिओ दाखवला त्यात ज्या पद्धतीत कारवाई केली, अपेक्षा तर अशी आहे की त्यांनी असं महिन्यातनं दोनदा करत राहायला पाहिजे. कधीतरी धूमकेतूसारखा अचानक चमकून त्या गोष्टी करण्यात काही अर्थ नाहीये. कारवाई केली की हप्ते डबल होणार आणि धंदा अजून जोमाने चालणार. या पलीकडे काही होत नाही. आमचं म्हणणं जर आपल्याला खोटं वाटत असेल तर एकदा फेरफटका मारा, आपल्या लक्षात येईल. जेव्हा एखाद्यावर कारवाई होते त्यानंतर तिथला रेट डबल होतो, ना की ते पूर्णपणे बंद होत नाही. पण अधिकाऱ्यांवर जर कारवाया केल्या गेल्या तर कदाचित अधिकारी असे चालू असलेले धंदे चालूच देणार नाही. आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. इतरांसारखं मला बोलता आलेलं नाही, पण मी जो विषय मांडलेला आहे तो जर आपल्याला पटत असेल तर व्हिडिओला शेअर आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. हो, सोबतच चॅनलवर जर आपण पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब शेजारील जॉईन बटन दाबून आम्हाला जॉईंटही व्हा. तुर्तास एवढेच. परत भेटू पुढच्या व्हिडिओतून. तेवर हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो.
नाता जपला इथे मना मनाच घट्ट, सांगत राहतो जन्मजन्मी महाराष्ट्र हे सत्य.